पुण्यात आज एकवीस जूनला आमदार जितेंद्र आव्हाडांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सरकारवर चांगलाच घणाघात केलाय. याला भडकव-त्याला भडकव, याला आग लाव-त्याला आग लाव हा सगळा सरकारचा खेळ आहे असे जितेंद्र आव्हाड म्हणाले.
पण माझी पहिल्यापासून भूमिका होती की महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नका, तो कोणीही असो, पण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष जात व्यवस्था आहे आणि ती जात व्यवस्था एकत्र राहत होती. गावामध्ये मराठे होते, गावामध्ये न्हावी होते, गावामध्ये लोहार होते, गावामध्ये कसाई होते, तांबट होते, सगळेच होते. गावामध्ये वाणी होता, कुंभार होता. ही ही जी व्यवस्था चालत आली होती ती बिघडवण्याची कामं ह्या माध्यमातून झालं आणि हे सरकारनेच केलं सगळं. हे सगळं खापर फोडायचं असेल तर फक्त सरकार जबाबदार आहे. याला भडकव, त्याला भडकव, याला आग लाव, त्याला आग लाव, याला सगळं हातात नाही.
सर, काय आव्हान कराल ओबीसी समाजाला? अनेक ठिकाणी
माझं सगळ्यांनाच म्हणणं आहे की संविधानाप्रमाणे जे होत असेल ते होऊ द्या. उगाच कारण नसताना त्याच्यात ताण तणाव निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही करू नये. सगळ्यांनी शांत बसून त्याच्यातनं मार्ग काढावा. आणि सरकारनेही उगाच अर्ध्या जणांना इथे पाठव, अर्ध्या जणांना तिथे पाठव, अर्ध्या जणांना हे बोलायला सांग, अर्ध्या जणांना हे बोलायला सांग, हे असलं करू नये. हे धंदे वाईट आहेत.
दादांकडे गेलेले काही आमदार संपर्कात असल्याचं रोहित पवार म्हणाले.
माझ्या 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 संपर्कात एकही माणूस नाही.
तुमच्यापर्यंत काय आले का साहेब?
ज्यांच्या संपर्कात असतायत ते बोलतायत, मी कोणाशी बोलतही नाही आणि माझ्या संपर्कात कोणी येतही नाही.
तुम्हाला वाटतंय का गेलेल्या आमदारांना परत घ्यावं म्हणून? आले तर घेणार का?
ही श्रींची इच्छा.
तर मुद्दा असा आहे सर, राष्ट्रवादीला नेहमी एक आरोप होता या पक्षावर की या मराठ्यांचा पक्ष वगैरे, पण तुमच्यासारखे ओबीसी नेते त्यात आहेत, यापूर्वी होते, पण आता जे राज्यात विशेष करून मराठवाड्यात जे स्प्लिट झाला क्लिअर कट मराठा वर्सेस ओबीसी, सगळ्यांना अपेक्षा होती की आपण तिकडे जाल. मी स्वतः सुप्रियाताईंनी सांगितलं होतं आम्हाला, आम्ही विचारलं की तुमचं कोणी जाणार का नाही, ते म्हणले जितेंद्र आव्हाड जाते. आता आपण गेला जाणार काय?
तर जाणार ना मी, का नाही जाणार? विधानसभेसाठी आम्ही सगळ्या सगळे दौरे करणार आहोत.
राष्ट्रवादीच्या आजच्या बैठकीत प्रदेशाध्यक्ष पदाबाबत काही चर्चा होणार आहे?
काही नाही, प्रदेशाध्यक्षाबाबत कुठलीही चर्चा होणार नाही, त्याच्यासाठी ही बैठक नाही.
ओबीसी समाजाचा विषय काढला, भाजप पुन्हा ओबीसी कार्ड खेळण्याच्या तयारीत आहे का? कारण पंकजा मुंडेंना संधी द्या असं
अहो, मी भाजप कुठलं कार्ड कधी खेळेल, पण प्रत्येक वेळा तीन पत्त्याच्या डावामध्ये आपलेच एक्के निघतील असं काय समजू नका. ह्या जुगार खेळण्याची हा जुगार खेळण्याची जी सवय लागली आहे ना, ती भारतीय लोकशाहीला शोभणारी नाही.
दादा, बारामतीचा दादा बद बारामतीचा दादा बदला म्हणून सगळीकडे आता हे, तुम्हाला पण असं बदला वाटतंय का दादा?
अजून निवडणुकीला तीन महिने आहेत, वेळ आहे, पण वाट बघूया, थोडं शांतपणाने त्याचं विचारमंथन करूया, मग बोलूया.
जरांगे सारखे व्यक्तिमत्व म्हणते की माझं आंदोलन संपवण्यासाठीच ओबीसीचं आंदोलन मोठं केलं जात आहे वगैरे वगैरे, आणि भुजबळांना शिव्या देणं वगैरे ते त्यांचं नेहमीची स्टाईल ओबीसी नेत्यांना शिव्या देणं सुरू आहे.
मला मी या विषयात सुरुवातीपासून एकच म्हणणं मांडत चालू आहे की संविधानाप्रमाणे जे करता येईल ते करावं, संविधानाच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही. आणि कृपा करून कोणीही, मी भुजबळांवर पण टीका केलेली त्यावेळेस जेव्हा ते बोलले की नाव्याने नाव्याची नाव्याने आता केस काढू नयेत, असा दुजाभाव, द्वेष, शेवटी आर्थिक नाडी बाले बाडा बलुतेदारांशी जोडलेली आहे आणि ती समाजाच्या प्रत्येक टप्प्यावर आहे. आपण ह्या देश म्हणजे गावातली अर्थव्यवस्था मोडकळीस काढू.
हे सगळं मान्य आहे, पण आज ते सगळं विस्कटलंय तिकडे मराठवाड्यात दिसतंय सगळं.
हे थोडे दिवस वाट दिसेल विस्कटल्यासारखं, तो जोरात पाऊस आल्यावर आपल्याला कसं वाटतं आता पूरच येणार आहे, पाहून जातं, परत जमीन शांत थंड शांत असते. कसं आहे,
तोपर्यंत लोक आपापले राजकीय कोळ्या भाजून घेणार, लोकसभेत भाजून घेतले गेले क्लिअर कट, तरुण ओबीसी उमेदवार पाडले गेले. मग आता ओबीसी जनता विचारते ओबीसी नेते कुठे जातात?
ओबीसी नेते आहेत ना, कुठं जाणार आहेत ओबीसी नेते? जातीला सोडून जाऊन जाऊच कशी शकतात? पण ज्याची ज्याची भूमिका असते, माझी भूमिका आहे आणि मी भूमिका आज घेत नाही आहे. ज्या दिवशी हे सगळं सुरू झालं तेव्हा मी बोललो होतो की भुजबळ जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत. असं आहे की मराठ ओबीसीचं आरक्षण हे कोणीच काढू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे काही कॅबिनेटमध्ये निर्णय होतात त्याला खुलेआम विरोध करून कॅबिनेटमधनं बाहेर पडायला पाहिजे, ते करायचं नाही आणि उगाच बाहेर येऊन भाषणं करायची, बरोबर नाही.
या शिष्टमंडळात आता भुजबळ आहेत, त्यांचे.
ते जाऊ द्या आता, हे हे आहे का माझा समर्थन मी आता जाहीर करतोय. बार्टी सारथी महाज्योती पीएचडी विद्यार्थी यांना गेले अनेक वर्ष स्कॉलरशिप मिळालेली नाही. भिडेवाड्यापासून ते मुंबईपर्यंत चालत जाणार आहे. माझा या लोकांना पूर्ण समर्थन आहे. हे सरकार मागासवर्गीयांच्या विरोधात आहे. हे सरकार मागासवर्गीयांचं शिक्षण बंद करू इच्छितं. हे एवढी पोरं पीएचडीला बसतायत, एकही पोराला फी मिळत नाही, ते जगायचं कसं, पुढे जायचं कसं? मागासवर्गीयांच्या शिक्षणामध्ये अडथळा आणणाऱ्या O B C, S C, S T तिन्ही म्हणजे या समाजातल्या ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या शिक्षणामध्ये अडचण आणणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.